खोटे माणसं आपले वाटतात आणि खरे माणसं आपले वाटत नाही बरं. आपल्याला गोड माणसं आपले वाटतात आणि कडू बोलणारे खरे कडू असतात. ते खरं असते म्हणून कडू असते.
खरे बोले जाता जना.
हा, खरे बोले जाता जना. जो खरं बोलते त्याचं सुद्धा बरं वाटत नाही. लोकांना बरं वाटीन असं बोलावं लागते, खरं वाटीन बोलून फायदा नाही. खरं माहिती सगळ्यांना असते पण बोलता येत नाही. पोरगी बरोबर कॉलेजात जाताना गोल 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 लटांना अशा करंगळ्या फिरून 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 भरून आटे पाडते. सगळ्यांना शेजाऱ्या पाजाऱ्याला माहिती आहे नेमकं चाललं काय, पण घरी कोणी सांगू शकत नाही. कारण तिच्या आईला आपलीच पोरगी खरी आहे म्हणून समजते, तिला तेच वाटते. नंतर वेळ निघून जाते. चुकलिया वर्म फेरा पडे, या न्यायाप्रमाणे गोष्टी होतात. योग्य वेळी खऱ्या गोष्टी सुद्धा बोलता येत नाही, कारण सत्यामध्ये पॉइंट असतो आणि पॉइंट हा नेहमी टोचणारा असतो. सत्य आवडत नाही लोकांना, बरं आवडते. आजपर्यंत महाराज लोक मेले ते साखरेनं मेल्यात, कारल्यानं कोणी मेलं नाही आजपर्यंत. रक्तातली साखर वाढली का मेल्यात लोक, कारल्यानं आजपर्यंत कोणी मेलं नाही.